हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दीदीच्या इथल्या सुट्टीचा हा शेवटचा दिवस आहे. आज हे येणार आहेत आणि आई नाना सुद्धा येणार आहेत आणि मग आम्ही आणखीन एका ठिकाणी जाणार आहेत. कुठे जाणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे समजेलच. तर त्याच्यामुळे ना आज मी लवकर उठले आणि दोन पहिल्या दिवशी छान निवांत झोपले होते आठ साडेआठपर्यंत. दुसऱ्या दोन दिवशी मला लवकरच जाग यायची आणि आज आवर्जून मला जागच येत नव्हती, असंच होतं. <laughs> तर त्याच्यामुळे आता पण मी मगाशीच उठले, कारण की दीदींनी मस्तपैकी पुरणपोळीचा घाट घातलेला आहे. तर त्याच्यामुळे मग तिला पण उरकायचं म्हटलं, माझी आंघोळ झाली म्हणजे थोडीफार मदत मी देखील करेल. ती जे आत्ता आहे ना इथली पूजा झालेली आहे आणि मी तुम्हाला याच्या अगोदर जे मंदिर दाखवलेलं ना रानातलं, तिथलं समोरचं दारातलं, तिथं ती गेली आहे पूजा करण्यासाठी. इथं मम्मीचं बघा जावई ई निवाई येणार आहे, तर त्याच्यामुळे आता पुरणपोळी प लेक करणार आहे म्हटल्यानंतर काहीतरी मदत करायची म्हणून तिनं आता इथं भजे भज्याचं जे असतं ना कांदा वगैरे मिरच्या ती चिरतीये. आता आपण त्यांच्या खालच्या शेतात जाऊयात, कारण की आहे ना तिथं भाऊजी आमचे छाटणी करायला गेलेले आहेत. तर म्हटलं जायच्या अगोदर एकदा तिथनं देखील फेरफटका मारून येऊयात. आबा आणि मी चाललेलो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी सुंदर सकाळ. आणि हे दीदी त्यांच्या समोरचं घर आणि कॅनलच्या इकडं अलीकडं हे दीदीचं घर, तिची तिची पूजा चालू होती. आम्ही येतो खालनं जाऊन.
चल मावशी, कुत्रे अंगावर येईल.
आ
कुत्रा अंगावर येईल की.
अरे पण तुझ्या ओळखीचं असेल की.
हाय पण ते काय अं, माणसं बघून नाही करत.
हे थांबा बा, नाही तर मला चावायचं. हे कॅनलच्या मधनं रोड शेता अलीकडच्या साईडनं पलीकडच्या जा साईडला जाण्यासाठी. आबायला पाणी कधी असतं का?
आधी उन्हाळ्यात येऊन गेलो मी.
आता आम्ही यायच्या आधी येऊन गेलो का?
तारखेला आलं आणि बारा तारखेला गेलो.
होय.
हम्म पंधरा दिवस पाणी. आता येईल की पावसाळ्यात.
आणि ही आबाची केळी बर का, माईची नाही.
आबाची म्हणजे सगळ्यांची.
नाही नाही, असं कसं आबाची जण <laughs> माईची नाही असं माझा म्हणण्याचा उद्देश रे.
का?
मग काय माई येते का इकडं काही करायला? आबा मग आज सुट्टी तर मग अशी येऊन गेला डॅडीना मदत करायला.
येते की. इथे येत नाही ना.
ती कशासाठी येते?
ते तुम्ही आलाय म्हणून येत येत नाही, नाहीतर ती येते खाली कधी कधी.
येते का
मग वजे येऊन येते.
माई? नाही ती.
मग सायकल असल्यावर काय तुला नुसतं आणायचं, गाडी टाकायचं आणि सायकल.
होय बरं आहे अरे. अरे पण कुठे दिसनात की तुझे डॅडी,
ती काय खाली दिसले हो मला दिसली तरी तिथे
आहे का नाही? कुठे गेले दुसरीकडं?
दुसऱ्या साईडचं ती खाली आहे ना, खाली हो.
हां
ती आपल्या घराचं मागचं ते बांध, तो काल आली बघ, तिथे गेट होतं मागचं गेट, ते खाली विहिरीपर्यंत ही असं उभा पट्टा आपलाच असा.
हम्म हम्म हम्म. हो काल डॅडीने सांगितलं की मला.
हा, मागच्या वेळेस आलती बघ तू इथं.
आबा किती एकर शेत आहे रे?
साडेचार.
बघा आबाला सगळी माहिती आहे बरं का. आणि त्याला शेतातलं पण बरंच काही काही येतं.
हम्म.
हा, त्यांनी त्यांच्या शेतात आताच रोड केलेला आहे. कधी केलंय रे आबा?
काल.
कालच केलाय का? होय, नाही परवा केला असेल रे. काल मी सकाळी चालते,
म्हणजे
अकरा वाजता आलते, अकराच्या दरम्यान.
हा परवा केला.
हा ना, हा. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी त्यांच्या शेतात असा रोड गेलेला आहे. आता सध्या कच्चाच आहे, कारण की आता जस्ट ह्याचं काम झालेलं आहे. थोडासा चोपला वगैरे ना मग चांगला होईल चालण्यासारखा. की इकडे आहे ना गेल्या वेळेस निम्म्या शेतात शे केळी होती, आता पूर्ण शेतात केळी केली आहे. आणि रस्त्याच्या पलीकडे जे दिसतंय ते घर आहे आणि रस्त्याच्या इकडं कॅनलच्या इकडं अलीकडे हे पूर्ण त्यांची शेती आहे. आता सध्या तरी ही सगळी केळीच लावली आहे आणि केळी आणि मग परत पुढं आणखीन डाळिंब लावलंय. भाऊजी वाट बघतायत, मी शूट घेत बसले. आणि हे राहिलेल्या दीड एकरामध्ये डाळिंब लावलंय. डाळिंबाला आणखीन किती दिवस लागतील यायला पूर्ण फळ?
याला अजून साडेतीन चार महिने.
होय. आणि मला वाटतं हे आत्ताच कालपासून ह्यांचं काम चाललंय. हे डाळिंबाची फळं अशी बांधायची वरती. तिकडं आहेत काम चालू आहे बायकांचं, डाळिंब बांधतायत. नाही, सगळी सेफ्टी लक्षात घेऊनच काम केलं पाहिजे. मग काय तर.
इकडे दाखवू काय जरा.
ते आपल्याला परत पाळी जरी घालायची म्हणलं तर लय लांब
कैचीचं काय झालंय, थोडा असा कर्व पडला ह्याला. हा
आपण आता पाऊस आल्यावर ना लय घाण झाल्यावर ना पाळी घातली का नाही
हम्म बघा बर,
करावं लागतंय ना
आता बघा बर, पाच लाईन येते ना, त्याला हाय चांगलं फळ.
फळ लय आहे हो. अजून का नाही तुम्ही महिन्यानं बघायला पाहिजे.
बघा एक दोन तीन चार पाच महिने.
<laughs>
असंच नुसतं लिंबुळ्यासारखं आ- आंब्याला कसं आंबा असते दाट तसं दिसणार, लय भारी दिसतं परत.
हो हो, होय की, होय की,
हा.
हा हा, होय की.
आपण परत आल्यानंतर बुडातली घाण काढू आणि राहिलेलं पण खाली का नाही
असं करायला
हा
बांधून घेऊ.
हे बघा, हे असं नाहीतर ही
हा आणि ही एक बांध काढायचा
मंगळवारी
लासल्या जाते. हे बघा, ही नंतर
आपला आडवा.
काढू काय करायचं करू.
परत हे बघा सुतळी घेऊन
आडवा काढायचा.
हम्म.
अशी नाही जोडली, आ, ही लांबती सुतळी मग ह्याच्यानं अशी
परत वरती बांधायचं.
तुमचं
करून
हा.
शनिवार टू उद्या शनिवार किती दिवस भरते?
अशी करून
आज आहे शनिवार.
हा आज शनिवार, सॉरी. हा
आज माझं सहा दिवस, तिचं साडेपाच.
असं बांधायचं.
हम्म,
हा
काल दुपारनं ना
होय की.
आणि आकाचं
आकाचं सात,
सात,
हा,
संगीताचं दोन. संगीता
म्हणजे फांटे मोडत नाहीत ओझ्याने.
म्हणजे आकाचं सात म्हणजे आका सात
हा हा.
होय की हो.
चौदा न पंधरा
हा, वेळेचच काम आहे की हो हे.
साडेतीन.
सारखं ह्याला खुरपावं लागतं आहे ना.
खुरपय नाही, हे नाही काढलं ना हेच खाऊन घेत.
म्हणजे काय हेच गवत साफसफाई. हा, मग काय तर त्याचं पोषण. पण झाड छान दिसतंय टवटवीत.
हम्म
ही परत ह्याला हे मागची आहेत का ही झाडं?
कोणची खाली वर गेले ते होतच.
ठीक आहे हेच. होय ना, फळं कमी जास्त आहेत इकडच्यांना.
हम्म पाणी इकडे जरा कमी जास्त मध्ये मध्ये मी लक्ष दिलं नाही, नौकी काढावं लागते.
हा होय.
हम्म ही छाटताना हे इथं छाटावं लागतं.
तेवढ्यातले तेवढंच फुटतंय म्हणजे मग ते.
हम्म.
अशी कळी निघते आणि परत त्याचा असं डाळिंब होतं.
हम्म.
एवढी काडी काढली.
काल भाऊजींनी आणि आज आबांनी मला सगळं समजावून सांगितलंय त्यांच्या शेताविषयी किंवा ते काय काय करणार आहेत, विहिरीचं कसं करणार आहेत, हे सगळं समजावून सांगितलंय. आता इथनं पुढं मी पुढच्या सुट्टीला येईल ना तेव्हा तुम्हाला ही विहीर अशी दिसणार नाही, हो की नाही आबा?
हम्म, कडानं बांधलेलं ही झाड ही ही लिंबाचं झाड आणि तिकडचं तेवढं झाड ठेवायचं, कारण त्याला मोटर बांधली ना म्हणून ठेवायचं.
हा मग काय तर त्यांनी मला
मावशी इकडे ये, तुला मोटर सांगतो कशी चालू करायचं.
नको आबा तिथं उगं काही आगाऊपणा करू नकोस.
मी दाबत नाही, सांगतो फक्त.
हा हम्म
हो, तिथं बटन आहे, हो, ही ही दाबायचं आणि ती तिथं खाली कॉक आहे ना, आपण आलो बघ, ते असा कॉक होता, ती कॉक चालू, हा ती येताना चालू करून ठेवायचा आणि ही बटन दाबायचं इकडचं, ही बटन दाबायचं, मग ही ऑटो आपोआप इकडं होतं, मग ती इथलं विहिरीतलं पाणी खाली जात आपल्या घरापाशी.
हम्म हा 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 तू पण करायला येतो का चालू? हम्म हम्म हा होय बर.
आणि परत बंद करायला ती
काल मस्तपैकी आबानी आणि सईनी कशी आंघोळ, हेच पाणी होतं ना ते?
नाही, ती वरचं होतं, विहिरीचं येतच नव्हतं काल, काय झालं काय माहित.
होय. दोघांनी पाईपलाईन खाली आंघोळ केली.
आणि हो ही आहे ना, ही बटन परत बंद करायचं आणि परत जाऊन तिथं ती कॉक बंद करायचं.
हम्म होय.
हा म्हणजे ही नुसतं बटन दाबायचं, ती कॉक चालू करायचं येताना, आणि परत तिकडून येताना ती कॉक बंद करायचं आणि ही बटन बंद करायचं.
हा हा हा
इतकं सोपं.
सगळा बटनावर खेळ का?
हम्म.
आबा हुशार आहे. दीदीची आजची देवपूजा झाली आहे आणि इकडं मम्मी मग अशी भज्याचं काहीतरी मग चिरत होती कांदा आणि आता इथं कुरडई भातवडी आणि भज्याचं पीठ मळून झालेलं आहे. डाळ पण तिकडं शिजली आहे, आता डाळीला चटका द्यायचा.
काय केलं रानू?
ए तसं नाही करायचं. रानू काय खातो तू? भेळ. काय खातो? छान आहे का? झाली का जायची तयारी? आणि तू काय घेतलंय? भात आमटी. आणि माईने बघा आज कशी हेअरस्टाईल केली आहे. आम्ही हे बोनेट त्या दिवशी घेतलंय आणि क्लिप. सईचा आता शेवटचा दिवस आहे म्हणून ती सिंचन बघत बसले. सिंचनच आहे ना सई? आणि घरी गेल्यावर मग हा होय. आणि इथं मम्मी हे तर हा बरं तो नाहीये.
हा मी ना
कसं राहते तू? माई बघा बरं कशी आज फ्रेश दिसतेय.
निवड टाकून आली आता तुम्ही.
पोळ्या झालेल्या आहेत, बाकी सगळा स्वयंपाक पण झालाय आणि आता थोड्याच वेळात हे येतील, आई येतील. मी माझंही आवरलंय आणि इथं बसली निवांत त्यांची वाट बघत. सईचं राणाचं आवरलं. आले का? चला ते आलेले. म्हटलं कसं परत खूप जास्त उशीर नको व्हायला म्हणून आधीच आवरून बसले.
थांबा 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 थांबा, गाडी आत येऊ दे, थांबा.
ए सई, राणा बघ कसा पळत गेलाय, काय गरज आहे का?
हे पाय पाय राहणार घ्या, राहणार घ्या.
<laughs>
पडदा का पडा लाल.
सई राणा तर असे करते जसं काय किती दिवस वर्षांनीच <laughs> भेट झाली आहे. पप्पा पण आज रोज आपलं कशावर असतात, बनियनवर आणि बरमुड्यावर.
हा, बरमुडा.
आज इवाई यायचे म्हणून आवरून बसलो, किती वेळ झालं वाट बघत.
ती काढ रे बाळा, काय पुसणी काढ.
काय ग? हा भेटली का?
बाई बी बाई बी आलेत की इन बाई आमचे.
हा मग येणार होते की.
हा या.
या
नमस्कार नाना, नाना नमस्कार. या.
बघा की मी तेच म्हणलं.
हा ना, बघा.
काय म्हणावे?
होय.
या ना.
रानू
हा नवीन केलंय. होय. हा
आम्ही आलो की दुसऱ्या दिवशी बाळ झालं.
हा.
चाटती असं इथे.
हम्म.
काय करतोय रे बाळ?
ही
राहणार राहणार आहे का येणार आहे आता?
अरे राणा, तू राहतो ना मावशीपाशी? हॅलो, हे बघितलं
कसं बेकार आहे.
मी एकटा चाललो, हे सगळे राहणार आहेत.
का?
तू येणार का माझ्याबरोबर?
आई नाना पण राहणार आहेत.
अरे आई नाना राहणार
आई ना नाही पण राहणार. मग
काय?
ते
काय म्हणतो?
डॉक्टर काय म्हणले तुला?
जेवण चपाती भाजी खा म्हणले, बाहेर काय काय म्हणे डॉक्टर तुला?
डॉक्टर काय म्हणले तुला?
राणा
होय ना,
हा, सांग डॅडींना,
खातोय का?
दूध खायचं नाही, दूध खायचं नाही सांगितलंय ना.
मला सोडून गेला म्हणजे किती पळत कोण सोडून गेला रे तुला?
चपाती भाजी
पळी घे.
दे नानांना पाणी घ्या म्हणा तुम्ही.
आईनं दिलं का ग पाणी? समू द्यायला लागली का? बर बर.
सारखं त्यांना आजी तुम्ही या ना इथं बसा माझ्यापाशी, मोठ्या आत्यांना करायचा.
हा बसा हा. ते काय इंदूच्या आजीला म्हणायचं बसा की माझ्यापाशी.
होय.
हम्म.
त्याला म्हातारीच माणसं लागतात.
हो, तेच ना.
हा.
भरपूर तेल लावा.
हो हो हो
आणि ह्याचा तास कशाला?
हो बाबू पुस.
कापलं नाही का इथं?
हम्म हम्म जा.
अल्कोहोल.
बर बर.
सई दीदीचे फोटो लयच भारी आले सई दीदी.
सईचे फोटो बघितले का?
हा,
झाडात उभा राहून काढलाय तुम्ही.
समूचा ड्रेस घालून.
तयार झाली. काय तयार झाली, काय म्हणते तिला, कसलं फुल बिल लावून शकुंतला.
हा, शकुंतला.
बाबा का नाही का आलं?
या की
या.
माई, या की का आम्हाला मंदिर देऊन माहित नाही.
माय बी आलेली घसरली माझं.
होय माई.
रानू, तू पडलाच नाही पाय आहे का नाही आल्यापासून? सई, पडली का तू पाया?
हे काय कुं कुंकू लावतोय, हळद लावतोय ते बाप्पाला. हां
जा, पा डोकं टेकून पाया पडायचंय पण
आता मी कधीच पडली तुम्ही याच्या आधी लोक पाय पडली.
हां
पडलं ना?
मग येते.
हा मग मागचं इथनं पाय पड, बाकीच्याला पाय पडू दे.
मग इकडून जा, इकडून इकडून.
हां,
पाय पडते.
जा, चप्पल
जय देवा सुखाचा
चप्पल घातली ना तू?
घालून यायची असते.
आधार ठेवा.
नाना, तुमचा मोबाईल माझ्याकडे आहे.
हा हा झालं का?
हा, चप्पल घातली नाही तू?
इकडे बघतोय नुसतं.
हम्म.
हा चला, ह्यांना पाय पडू दे की.
काय करते सई दीदी?
काय नाही, आंबे तीन सोबत लागले.
दाखव. होय की तीन और सेम सेमच आहेत की सई. खाल्ले का नाही आंबे तो?
नाही,
ओके, पण पिकायला लागला. ओके आंबा बघ ना. ओके पिक्का
हे दबत पण नाही.
नाही दबत, आणखीन दोन चार दिवसांनी पिकल ते.
डॅडी थांबा, मी माईला बोलून आणते.
तो सई.
विकलेला आहे. हम्म.
अरे वा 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 वा, मज्जाच आहे वा.
थोडासा पिकलेला नाही.
कच्चा पिकला.
गोड आहे.
ओढ आहे का?
गोड आहे, गोड आहे. खायच्या आधीच सांगतो गोड आहे.
कसला आहे सई?
आम्हाला वाटलं पिकलं नसल,
मग कसा निघाला?
पिकलेला निघला.
हम्म.
मला वाटलं की पिकलं नसल आणि माईने तर खरंच चाकू आणला, कापला. माझ्याबरोबर तुटला आणि ती त्याने कापून बघितलं पिकलेला.
पुन्हा त्यातली अर्धी पुढं चौकात दोन पोळ्या झाल्या.
हम्म. का हो?
त्याला काय पाणी?
पाणी देत होता.
हो, बर बर बर.
राहू दे की बाप्पा तेवढे.
नाही नाही, दोन दोन पोळ्या बाजूला बाजू.
आबा एवढा होईल तर आबा एवढा.
हा ना, त्याला काय असतं बाप्पा?
हा, घेतले की घेतले औषधं पण घेतले.
हा, तीच तिला तीच तिला म्हणलं.
फायनली पिशव्या बाहेर आल्यात.
आणि कसं हो बाई, दोन टाइम औषध तुम्ही द्या करा.
मग काय, पिशव्या बाहेर आल्या. हा.
वाटीभर
राहू दे मला, लय चालवलंय मी.
मग काय तर.
वाटत चालली काय?
सई कशी नाही नाही म्हणत पुढे आली का?
हा धर ना.
होय सई, राहू दे राहू.
अ, धर आला का?
किती रुपये आहेत रे? महात्मा गांधीत का?
महात्मा गांधी पण अरे किती ती हंड्रेड का ट्वेंटी हंड्रेड का वन हंड्रेड का टू हंड्रेड?
टू आणि झिरो झिरो वन.
हा ते आम्हाला माहिती की महात्मा गांधी म्हणून, पण ती नोट कितीची एवढी सांग की. घ्यायला आधी नको नको म्हणतो, लगेच घेतो.
ते महात्मा गांधीची नोट आहे.
महात्मा गांधी मग आणि इकडं,
दोनशे दोनशेची.
हा, आणि इकडं आण आण आण
पैसे दिले ते दादाला.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. ए, घेतली पण आणि इकडे इकडे घेऊ कमी. हो, हो, आण, आण, पळा बरं. हला. हा, जावा. ए, नाही नाही तुमचं नाही माझी. हा.
केला आहे त्याचं. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. तुला जागा नाही, ती कशाला आणलंय? तू कशाला आली सई? तू थांबणार आहे इथंच. माईला करमल का सई तू आल्यावर?
ते येणार आहे पलवा.
पलवा येणार आहे?
हा.
होय काय? त्यात नाही बसत सई.
छोटे छोटे छोटे.
नाही नाही सई, तसंच उचलून ठेवतो ते पाठीमाग. पिशवी पिशवी ठेव.
हा, खायला पिशवी आणली का नाही खायला?
खायला पिशवी नाही सई, आता इतकं खाल्लं आणि काय खाते? होय आबा.
दे मग इकडं खाय पकड तोडलं का हो की खाला पे.
हम्म.
खायला नाही, चांगलीच आहे, चांगली चांगली चांगलीच आहे ती.
चांगली आहे ती, फक्त ही झालंय ती.
काय नाही, ती अशी शेर निघते बाजूला त्याची. आबा कधी येतो?
ही काय ही काय?
आता नाही, पुढच्या सुट्टी.
आता नाही? बरं बरं.
बाय माई,
येत ना माझ्या मोर डायरेक्ट जाते बघा
बाय आबा.
हां
रानू बाय कर.
चला चला येऊ.
बाय बाय.
आता आहे ना आम्ही वेळापूरमध्येच आहोत आणि वेळापूरमध्ये एक छान प्रसिद्ध असं मंदिर आहे, अर्धनारी नटेश्वर म्हणून. तर म्हटलं चला इतक्या लांब आलेलो आहोत तर दर्शन पण घेऊयात. ए सई
त्याला ते हे
इकडे.
चॉकलेट आहेत का ग?
मागणं वाहन आहे.
नाही ना, पिशवी चॉकलेट आहेत का?
मी जेव्हा इथं डी एड कॉलेजला होते ना त्यावेळेस एकदा आलते.
हो जे
कॉलेज
लठ्ठा.
खाली नीट बघायचं असं इथं बघ.
कुठून जायचं?
हा हे काय इथं असं हे त्यात कासव आहे इथं बघ, कासव आहे त्यात तो.
हो काय हो का ना मोठं बरं तिकडं.
हो भरपूर कासव आहेत.
खाली उतरून काढा.
हा
डड कुठे डड? एक असं तर गेलं खाली. मम्मा तिकडे होती विहीर, तळाला पण
हा
मस्त दिसून काय कासव निघून जायचं ग.
हम्म
तुम्ही इथंच थांबा, तुमचे पाय घसले. बाबा चला आपण दोघे जाऊ.
सही ग बस. हो बघ ही कशी खेळतीये सायकल. इथंच राहतात हो इकडं. काय हा
मम्मा किती मोठं कासव आहे, इकडे या.
हा हो
गेलं हे डुबलं. तर तिकडे बघा आणि आणखीन एक होतं.
हो नाही दिसतंय की सही काय.
असं होय.
किती दिवसांनी आले मंदिरात?
हो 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 इकडे इकडे असं इकडे वरती आहे बघा वर.
काय
बाहेर आले का?
हा इकडे वरती आहे ह्याच्या खडकावर.
कासवाला हात लावा, दाखवा.
हो मग बघितलं का, दिसलं का?
ते काय ते वर आले दिसतं काय?
दिसलं बघा, बघितलं का? डोळे किती मोठं कासव आहे बघा, ती आपल्याला यायला पाहिजे. मम्मा बघ ना किती चांगलं का
बघा इकडे दहा अकरा अहो लई आहेत हो.
हो बाला.
हो कासवच आहेत सगळे.
सगळे कासवच आहे इथं. कसं पोहत आहे ते
होय ना.
मंदिरात? किती दिवसांनी आले म्हणलं?
मी ना दहा बारा वर्षांनी आले असं.
हां, कशासाठी होती इथं?
मी इथं वेळापूरमध्ये ना शासकीय डीएड कॉलेज होतं, तर तिथं एक वर्ष होते. तर त्याच्यामुळे मग हे मंदिर प्रसिद्ध होतं. तर मला वाटतं मी काहीतरी श्रावण महिन्यात वगैरे सगळ्या मुलींचा ग्रुप मिळून आम्ही इथं आलतो.
किती साली होते तू इथं?
नाही आता एवढं नाही बरं का मला आठवायचं.
डी एड किती झालं तुझं?
नाही नाही ते पण नाही आठवायचं, ते कॅल्क्युलेशन करून सांगावं लागेल. आता माझ्या लग्नालाच झाले दहा वर्ष आणि त्याच्या अगोदर एक दोन तीन वर्ष होते. तर आणि तेव्हा हे इतकं मोठं नव्हतं पण. आणि खरं तर मी आता ते कॉलेज आहे ना, मी खूप असं बारकाव्याने बघितलं तेव्हा ते मला दिसलं. पूर्ण सगळा गाव आणि कॉलेजपर्यंत सगळे आता आपण कसं म्हणतो बिल्डिंग झालेले आहेत, हॉटेल झालेले, तर काय ते ओळखू सुद्धा येत नाही तुम्हाला. आणि जेव्हा मी होते तेव्हा पूर्ण रस्ता रिकामा असायचा आणि आम्ही स्टँडवरनं तिथपर्यंत चालत जायचो दोन किलोमीटर.
मी सुद्धा होतो इथं.
हा इथं होता.
इथं नव्हतं, माळशिरसला होतो, कधी मध्ये यायचो इकडं.
हा म्हणून तिथंच आमची भेट झाली.
सईला काही दम निघाना जवळ गेल्याशिवाय.
<laughs> आई ना घेऊन गेली बिचारे.
मंदिरातलं नाही शूट घेतलं.
हम्म.
ते म्हणजे खेकडा बाहेर निघाला तिथे.
होय
कछुआ म्हणतात त्याला.
होय, ह्याला कछुआ म्हणतात. होय,
काय म्हणतात?
काय ठेवलंय कछुआ?
कछवा.
त्याला हिंदीच मीडियम मध्ये घालायचंय.
खेकडा
इकडं चला.
खेकडा कुठे?
दीदीकडनं आल्यानंतर आहे ना आता आम्ही आलेलो आहोत महूद बुद्रुक येथे आलेलो. तर राधिकाची बहीण, तिला मुलगा झालेला आहे आणि ते बाळ पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहेत. राधिका पंढरपूरला गेली ती, मी अकलूजला आल्यानंतर दोन दिवसानं ती पंढरपूरला गेली. तर ती तिकडून तिची आत्या आहे बहुतेक आणि पप्पा यांच्याबरोबर दिदीच्या घरी आली आणि आता आम्ही सगळेजण तिकडंच चाललोय. हो ना बाबू, कुठे चाललो आपण?
बनवायच्यात.
नाही, कोण होतं ग मागचं?
मनवा. राधिकाच्या मुलीच्या मोठ्या मुलीचं नाव मनवा.
बघितली का?
हम्म?
किती छान आहे.
ती छान आहे ना?
तो मनोज मनोज का बाबा डॅडी डॅडी
तो मनवाचे पण पप्पा आले ना मागणं,
हो, ती
डॅडी गाडी.
ते आलेले आम्हाला त्यांचं घर आम्हाला, आम्ही पहिल्यांदाच चाललोय ना, तर त्यामुळे ते आम्हाला वाटेत आडवे आलेत घेऊन जायला.
तुझी
राणाला सगळेच भेटायला लागले काय रानू?
कोण आहे?
काकी आली का इकडे?
तो बाबा आहे पंढरपूरचे.
पंढरपूरचे बाबा पण आहेत.
ते म्हणा एकच माणूस आहे.
मन कितीला?
मग मी आलो की म्हणा.
चला.
मग मोठ्या गाडीत आलो की.
थांबा सई, थांब राणा, थांब. राणा म्हणते मला नाही नेलं काय.
ठीक आहे, इथं राहणार आहे, इथं राहणार आहे ते.
ही राधिकाच्या बहिणीची मुलगी मनवा. रानू बाळ छान आहे का रे?
आले.
ए रानू
अरे नेतलं का बाळ छोटंसं?
छोटं छोटं काय?
काय करायचं? नाही वडायचं बारीक. तुझी बी तेवढीच होती आधी, आहे का नाही? तसं नाही वडावं. नाही बघत आहे थोडं.
उठला आता.
शरीराला लय जीव आहे. आंघोळ घालायचे असते, कुठे पण आंघोळ होती.
बाळाला बघितलं का?
हा,
कोणी?
कुणी घालते?
तुम्ही भांडण करू नका, तुमची भांडण ऐकूनच ती रडते. सई तो त्यात पिशवीत ड्रेस पण आहे, ती ड्रेस देतो.
हा दे, हे दे बाळाला.
बसत असतो.
बस कर. दे त्याला तू तू दे त्याला.
जाणत्या माणसाने.
इकडं.
नाव काय आहे ह्याचं?
ए सई, तू आरडा ओरडा करू नको सई, असं जास्त ओरडायचं नाही लहान बाळांपाशी.
तिला.
कशाचा पेढा? इकडे बघ रानू, कशाचा पेढा आहे? बाळाचा. तर ते छोट बाळ आहे ना, त्या बाळाचा पेढा आहे.
बाळाचं पेढा.
मी राहिली की. नाही नाही, आहे आहे.
आधी आता पण दोन दोन तीनदा खेळायचं. ही दुसरी बारी हा.
अरे तू तर
सूत्रधार में सुनते हैं पंचतंत्र की कहानियां.
पुढे बसा ना ना. यहाँ पे नहीं, आगे आगे चलो, आगे
काक्याला यायचंय का म्हणाव? काक्याला यायचंय का म्हणाव?
आगे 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 बैठो.
आगे बैठो. अरे तुम तो पीछे बैठे है, किधर बैठे तुम बेटा? अरे इधर चलो आगे तुम.
काक्याला जागा कुठे आहे रे?
शेंगदाण्याचा लाडू खाई.
अरे.
ती बघा एकदा भरणी कसं आतनं हे नसावे. हम्म
चांगला ओझं.
हम्म आपली पण तेवढीच हाऊस, म्हणजे अशा भरण्या छान वाटतात घरात. आईंच्या हातात द्या ना ती दोन मिनिटं. हा, नाही असं गोल फिरवायचंय बघा त्यावर, तेव्हा ते थोडस प्रॅक्टिस झाल्यानंतर होईल.
हो हो.
हा,
नाही, हाय चांगलं.
आता फायनली आम्ही वीट मध्ये आलेलो आहोत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा आठ. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.